पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरात नवरात्र उत्सव उत्साहात साजरा होत असताना शहरात विविध ठिकाणी सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळाच्या माध्यमातून अनेक ठिकाणी देवी मातेच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आल्याचं दिसून आलं. शहर परिसरात असलेल्या विविध देवी मंदिरातही भाविक भक्तांची मोठी गर्दी होताना दिसून येत आहे. विजयादशमी अर्थात दसरा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मंगलमय दिवस आणि याच दिवसाचं औचित्य साधत नवीपेठ तेली गल्ली येथे श्री लक्ष्मी नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीनं सायंकाळी श्री देवी मातेची महाआरती संपन्न झाल्यानंतर भाविक भक्तांना मोठ्या श्रद्धेनं आणि भक्तिभावानं महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. मागील पंधरा वर्षापासून ही परंपरा हे मंडळ जपत आलंय. यावेळी नवरात्र काळात केलेल्या श्रीदेवी मातेच्या भक्तीनं भक्तीचे समाधान व उत्साह या संघटनेच्या सभासदांमध्ये दिसून येत होतं. यावेळी मंडळाचे अजित देशमाने, रणजित देशमाने, संतोष अलंकार, गजानन भिंगे, ज्ञानेश्वर शिंदे, राहुल विभूते, अभिजित देशमाने, अनुप कांबळे, श्री लिगाडे, पप्पू शिल्ले, अभय टाकणे, सूरज जाधव, धीरज जाधव, पांडुरंग शिंदे, केशव शिंदे, गिरीश लिगाडे, देविदास देशमाने, श्रीकांत देशमाने, यश देशमाने, योगेश मोरे, प्रवीण गळके, बालाजी शिंदे, संतोष देशमाने, अमर पावले, अनुप कांबळे, व्यंकटेश मुळे, अमित वाघमारे, अभिषेक वाघमारे, ओंकार वाघमारे, सोनू वाघमारे, शशिकांत बद्रे, भैया पावले, विनायक क्षीरसागर, रोहन राऊत, प्रणव राऊत यांच्यासह मंडळाचे शेकडो कार्यकर्ते परिश्रम घेताना दिसून आले.
उत्सव तरुण मंडळाच्या वतीने यावेळेस उत्सव मोठ्या थाटामाटाने साजरा करण्यात येत आहे. मंडळाने विविध कार्यक्रम राबवलेले आहेत आणि आज मोठ्या उत्साहात दसऱ्याच्या निमित्ताने महाप्रसादाचा लाभ घेत लाभ ठेवलेला आहे.
नवरात्र महोत्सव तेलीगल्ली पंढरपूर सालाबादप्रमाणे याही वर्षी आम्ही महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे आणि आमच्या पूर्वीपासून वडिलोपार्जित श्रीदेवीचं मंदिर असून आम्ही तशीच परंपरा कायम पुढे चालू ठेवलेली आहे. सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी विविध उपक्रम आणि लहान मुलांचा कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे, त्यांचं बक्षीस वितरण केलेलं आहे. सर्वांचा व्यवस्थित प्रतिसाद असल्यामुळे आम्ही हा उत्सव पार पाडू शकतो.
लक्ष्मी नवरात्र महोत्सव तरुण मंडळ, तेलीगल्ली, नवीपेठ, पंढरपूर. याही वर्षी उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात येत आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महाप्रसादाचा आयोजन सगळ्यांच्या सहकार्याने झालेलं आहे.